निरा नदी महाराष्ट्रातील कित्येक गावांची जीवनदायिनी. हिरडस मावळातील सह्याद्रीच्या कडेकपाऱ्यातून वाहत जाणारी ही सुंदर नदी भोर तालुक्यातील एका छोट्याशा गावात उगम पावते. निसर्गसंपन्न अशा वरंधा घाटाच्या पायथ्याशी असलेल्या शिरगाव या छोट्याशा गावात जवळपास नऊशे वर्षापूर्वी बांधलेल्या या दगडी कुंडाच्या आतमध्ये निरा नदीचे मुख्य उगमस्थान आहे. जय शिवराय मित्रांनो, मी Sagar Madane, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला घेऊन जातोय हिरडस मावळाच्या घनदाट जंगलातील एक अतिशय सुंदर असं ठिकाण दाखवण्यासाठी. पुणे जिल्ह्यातल्या भोर तालुक्यामध्ये शिरगाव नावाचं एक छोटंसं खेडेगाव आहे आणि त्याच गावामध्ये निरा नदीचा उगम ज्या ठिकाणी होतो ना, ते मूळ उगमस्थान आपल्याला पाहायला मिळतं आणि त्याच ठिकाणी आज आपण भेट देणार आहोत. भोर आणि महाड यांना जोडणाऱ्या मुख्य रस्त्यावर वरंधा घाट सुरू होताना भोरपासून साधारणतः अडतीस किलोमीटर अंतरावरती शिरगाव हे लहानसं खेडेगाव आहे. याच भागात निरा देवघर धरण असल्यामुळे या परिसरातील निसर्ग सौंदर्य फारच सुंदर आहे. एकीकडे दूरवर पसरलेलं धरणाचं पाणी तर दुसरीकडे याच पाण्याशेजारून तयार केलेला सुंदर घाट रस्ता, हे सारं पाहताना मन प्रफुल्लित होऊन जातं. पावसाळ्यात घाटमाथ्यावरून कोसळणारे सुंदर धबधबे जर तुम्हाला पाहायचे असतील तर पावसाळ्याच्या दिवसात या रस्त्यानं एकदा नक्की प्रवास करा. पश्चिम महाराष्ट्रातल्या सगळ्यात सुंदर आणि निसर्गसंपन्न तालुक्यांमध्ये भोर तालुक्याचा नंबर लागतो. सध्या आपण याच भोर तालुक्यामध्ये आहोत आणि या ठिकाणी मी तुम्हाला आता एक असं सुंदर लोकेशन दाखवणार आहे जे पाहताना अक्षरशः मन प्रफुल्लित होऊन जाईल. इथं डोंगराच्या कुशीतून कोसळणारा एक धबधबा आपल्याला पाहायला मिळतोय. खर तर पाऊस सध्या कमी झालाय, पण तरी सुद्धा आपल्याला या धबधब्याचं मोठ्या प्रमाणावरती पाणी कोसळताना पाहायला मिळतंय. त्या धबधब्याच्या जवळ आता आपण जाऊयात आणि तुम्ही इथं पाहू शकता आजूबाजूने हे सगळं जे पाणी आहे ना धबधब्याचं, ते असंच वाहत वाहत पुढे निरा देवघर जे धरण आहे त्या धरणाला जाऊन पाणी मिळत असतं.
तर हा छोटासा धबधबा पाहून आता आपण पुढे निघूयात. आज माझ्यासोबत असणार आहे आपले मित्र विठ्ठल साळेकर आणि त्यांच्यासोबत आता आपण ज्या ठिकाणी निरा नदीचा उगम होतो ना ते ठिकाण पाहण्यासाठी जाणार आहोत.
भोरवरून निघाल्यानंतर साधारणतः एक तासात आपण वरंधा घाटाच्या पायथ्याशी असलेल्या शिरगावात येऊन पोहोचतो. डोंगराच्या कुशीत वसलेलं हे सुंदर गाव पावसाळ्यात हिरवाईनं नटलेलं असतं.
भोर तालुक्यातील शिरगाव या छोट्याशा गावामध्ये सध्या आपण पोहोचलोय आणि याच ठिकाणी आपण गाडी वगैरे पार्किंगला लावली, कारण इथून पुढे आपल्याला चालत आता दरीच्या आतमध्ये म्हणजे दरीच्या खाली उतरावं लागणार आहे. कारण या गावामधून अंदाजे अर्ध्या तासाच आपल्याला चालत पायी ट्रेक करतच त्या कुंडापर्यंत पोहोचावं लागतं, ज्या ठिकाणी निरा नदीचा उगम झाला होता. पण सध्या पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे इकडं परिस्थिती एवढी विचित्र आहे, अशा मार्गाने आपल्याला जावं लागणार आहे. म्हणजे रस्ता कोणत्या बाजूला आहे हेच कळणं फार मुश्किल आहे, परंतु शेताच्या बांधा बांधावरून भाताची वगैरे खाचर आहेत, त्या बांधा बांधावरून आपण पुढे जाण्याचा प्रयत्न करूयात.
पावसाळ्यात इथला निसर्ग प्रचंड सुंदर, पण गर्द झाडाझुडपातून मार्ग काढत पुढं जाणं मात्र तितकंच अवघड. जर वाट माहीत नसेल तर अशा भागामध्ये रस्ता चुकण्याची दाट शक्यता असते.
गावामधून निघाल्यानंतर दरीमधून खाली उतरत आपल्याला कुंडाकडे जायचंय आणि बघू शकता कसलं भयानक जंगल आहे.
खळाळून वाहणाऱ्या या ओढ्याच्या एका बाजूने लहानशी पाऊलवाट दिसत होती. याच पाऊलवाटेनं आपण पुढे निघालो.
सध्या आपण दरीमध्ये खाली उतरतोय, पण इथलं जंगल इतकं भयानक आहे ना, इथं इतकी शांतता आहे, काहीच आवाज येत नाहीये. फक्त असा रातकिड्यांसारखा जो एक आवाज असतो ना, किर्र, तो फक्त आवाज येतोय आणि पक्ष्यांचे काही आवाज येत आहेत, नाहीतर इकडं पूर्ण शांतता आहे. डोंगरावरून जे ओढ्यांमधून पाणी कोसळतंय ना ते आपल्याला मध्ये मध्ये पाहायला मिळतंय. आणि जंगल बघू शकता इकडचं कसं आहे. छोटीशी पाऊल वाट आहे, त्या पाऊल वाटेनं आम्ही चाललोय, पण आम्हाला माहीत नाही की आम्ही योग्य वाटेनं चाललोय का, कारण जी वाट दरीच्या खाली उतरते ना त्या वाटेनं आम्ही निघालोय. आणि जवळपास इथं कोणाला विचारावं तर जवळपास इथं कोणी सुद्धा नाहीये. मागे बघू शकता अतिशय घनदाट जंगल, दूरवर आपल्याला उंच डोंगर दिसतोय. आणि ज्या वाटेनं आपण आलोय अशी लहानशी वाट आहे, पायवाट.
साधारणतः अर्ध्या तासाच्या पायी ट्रेकनंतर आपण निरा नदीचं उगमस्थान असलेल्या या कुंडाजवळ पोहोचलो. घडीव दगडामध्ये मजबूत बांधकाम केलेलं हे चौकोनी आकाराचं कुंड जवळपास नऊशे वर्षापूर्वी बांधण्यात आल्याचे तेथील शिलालेखावरून समजले.
निरा नदीचा उगम ज्या ठिकाणी होतो ना त्या ठिकाणी सध्या आपण पोहोचलोय. घनदाट जंगलाच्या बरोबर मध्यभागी आपल्याला हे निरा नदीचं उगमस्थान पाहायला मिळतं, बघू शकता. आणि इथलं पाणी जर पाहिलं ना तर काचेसारखं स्वच्छ आणि शुद्ध पाणी आहे, म्हणजे आपलं प्रतिबिंब सुद्धा आपल्याला सहज त्यामध्ये दिसतंय. झाडांची पानं सुद्धा सळसळताना आपल्याला त्या पाण्यामध्ये दिसतायत. इतकं स्वच्छ पाणी आहे आणि ते सगळं स्वच्छ पाणी या बाजूने असंच खाली दरीमध्ये वाहत जात आहे.
आणि पुढे गेल्यानंतर या डोंगरावरचं सगळं पाणी एकत्र मिळतंय आणि पुढे निरा नदीचा जो प्रवाह आहे तो वेगवेगळ्या गावांमधून आपल्याला पुढे जाताना पाहायला मिळतोय. तर निरा नदीचं जे मुख्य मूळ स्थान आहे ते याच ठिकाणी आहे. भोर तालुक्यातील शिरगाव नावाच्या छोट्याशा खेडेगावापासून जंगलामध्ये म्हणजे दरीच्या मार्गाने थोडंसं चालत पुढे आल्यानंतर आपल्याला हे पाण्याचं कुंड पाहायला मिळतं. आणि तुम्ही आजूबाजूने जर पाहिले ना तर पूर्ण असं चौकोनी आकारामध्ये आपल्याला दगडामध्ये बांधीव असं पाण्याचं हे तळं किंवा कुंड पाहायला मिळतंय. आणि त्यामध्ये बरोबर मध्यभागी पाण्याचा जो मुख्य झरा आहे ना तो आहे.
गर्द झाडाझुडपांच्या बरोबर मध्यभागी हे निरा नदीचं उगमस्थान असलेलं मूळ कुंड आहे.
तुम्ही बघू शकता हे पाण्याचं कुंड कसं आहे. चारही बाजूनी असं जे बांधकाम केलंय पूर्णतः दगडामध्ये, तिथून आपल्याला असं चालत बाजूने पूर्ण कुंड पाहता येतं. विशेष म्हणजे दिसताना हे पाणी आपल्याला एकदम असं स्थिर पाहायला मिळत आहे, पण त्याच वेळी आपण जर खालच्या बाजूला जाऊन या बाजूला पाहिले ना तर इत-, इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये ते पाणी असं खाली वाहत जात आहे ना की आपण कल्पनाही करू शकत नाही. इथल्या पाण्याचा जो झरा आहे ना तो इतका मोठा आहे की अजून सुद्धा पलीकडच्या बाजूला जर आपण पाहिलं ना तर मोटर लावल्यासारखं असं पाणी जोरात खाली वाहत जात आहे.
कुंडाच्या एका बाजूला असलेल्या या जागेतून पाणी कुंडाबाहेर पडून बाहेरील बाजूस असलेल्या गोमुखातून पुढे दरीत वाहत जाते.
इथं समोरच्या बाजूला पाहू शकता डोंगरावरून वाहत येणारं पाणी दिसतंय आणि त्याच वेळी आपल्याला इथं हे जे वेगानं खाली वाहत जाणारं पाणी दिसतंय ना, निरा नदीचं उगमस्थान असलेल्या या कुंडामधून जे पाणी बाहेर येतंय ना, तुम्ही बघू शकता किती वेगामध्ये हे पाणी खाली दरीच्या दिशेनं वाहत जातंय.
निरा नदीच्या उगमस्थानापासून काही अंतरावर एका खडकावरती आपल्याला भगवान शंकरांची शिवपिंड आणि नंदी महादेवाची मूर्ती पाहायला मिळते. कदाचित या ठिकाणी पूर्वी एखादं मंदिर असावं. सध्या मात्र मंदिराचे कोणतेही अवशेष आपल्या नजरेस पडत नाहीत. महाराष्ट्रातील फार कमी लोकांना माहीत असलेलं हे निरा नदीचं मूळ उगमस्थान खरोखर पाहण्यासारखं आहे.
खर तर महाराष्ट्रामध्ये असे बरेच कुंड पाहायला मिळतील, पण या कुंडाचं वैशिष्ट्य म्हणजे या कुंडाच्या आजूबाजूला पाहिलं ना तर पूर्ण असा उंच डोंगर आहेत, भयान जंगल आहे आणि त्या जंगलाच्या बरोबर मध्यभागी आपल्याला हे पाण्याचं सुंदर असं कुंड पाहायला मिळतं. जिवंत पाण्याचा झरा आहे आणि कधी जर भोरच्या परिसरामध्ये आला तर इकडचा निसर्ग पाहत पाहत शिरगावमध्ये असलेल्या या कुंडाला सुद्धा नक्की भेट द्या. स्पेशली जर पावसाळ्यात याल ना तर इथलं वातावरण अतिशय सुंदर असेल.